सांगली लोकसभा निवडणूक ही अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. लोकसभेच्या निवडणुकीत राजकीय गुंडगिरी मोडीत निघाली आहे. मतदारांनी अतिशय चांगला कौल दिला आहे आणि या जिल्ह्यातील राजकीय आर्थिक गुंडगिरी मोडीत काढली आहे, अशी टीका अजितराव घोरपडे सरकार यांनी केली आहे.
आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाची सुरुवात झाली आहे आणि सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत मतदारांनी अतिशय चांगला कौल दिला. या निकालामुळं या जिल्ह्यातील राजकीय आर्थिक गुन्हेगारी संपली आणि तीच आमची अपेक्षा होती. माझा तर विशेषतः त्याच्यावरच भर होता. गुन्हेगारीतून पैसा मिळवणे आणि पैशावर राजकारण करणे हा प्रयोग आता या सांगली जिल्ह्यात बंद होईल अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळं हा विचार टिकवणं अतिशय महत्त्वाचं होतं आणि म्हणून या अतिशय ईर्ष्येच्या निवडणुकीत सहभागी होऊन आज मतदारांनी दिलेला कौल हा अतिशय आनंदाचा आहे. या पुढील काळात या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी खऱ्या लोकशाही मार्गाने प्रयत्न करायला एक वाव मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. मी नवनिर्वाचित खासदारांना, विशाल पाटलांना माझ्या शुभेच्छा देतो आणि पुढील काळात या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी त्यांच्या हातून अतिशय भरीव असं काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. देश पातळीवर जो निकाल लागला आहे त्याच्यातून थोडासा जनतेने कौल असा दिला आहे की या देशात जनतेला विचारून काही कार्यकर्त्यांच्या विचारांनी राज्य केलं पाहिजे. हम करे सो कायदा हुकुमशाही पद्धतीचा या देशात चालणार नाही याचा निकाल एक दोन वर्षात प्रतिक्रिया दिल्यापैकी प्रकार झाला आहे. परंतु तो सुद्धा विचार अतिशय योग्य आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा विचारात घेऊन पक्षांनी निवडणूक लढवली पाहिजे, धोरण आखलं पाहिजे, पुढचा आर्थिक कार्यक्रम आखला पाहिजे. या ठिकाणी आम्ही, मी नाही पण काही कार्यकर्त्यांनी अति आवर्जून तिकीट कुणाला द्यायचं याबाबतचं ठाम मत सांगितलं होतं. न ऐकल्यामुळे ही परिस्थिती आज बी जे पीची झाली.